आपण गेली काही मा मागच्या भागापासून मंचरच्या ठेकेदारांचा आकाश शोधतोय. आज आपण भाजी मंडईत आलोय. गेल्या तीन चार दिवसापासून आपण सर्वत्र नगरपंचायत मार्फत एक दवंडी दिली जाते का जे किरकोळ भाजी विक्रेते आहेत, जे म्हणजे आता एवढ्यात रोडला बसायला लागलीत, पण ते रोडला का बसायला लागलीत याचा मागचा विचार कधीच कोणी केलेला नाही. हे काय एक मला वाटतं एक खरं तर हा जो का विकास मी पुन्हा सांगतो, ज्यांनी निधी दिलाय मग ते माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील किंवा नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. माझा विरोध विकासाला नाहीये, पण हा जो काही विकास सुचवतोय त्या विकास नक्की सुचवतोय कोण, हे गावचे कुठले पुढारी हा विकास सुचवतात? कारण हा जर आपण हे पाहिलं, एक साधारण एक तीन ते चार कोटी रुपये खर्चून एक दोन कोटी रुपये संरक्षण भिंत, दोन तीन कोटी रुपयाचं हे शेड असा संपूर्ण खर्च या ठिकाणी करण्यात आलाय आणि हे शेड करण्यात आलं करण्यात आले म्हणजे साधारण एक चार ते पाच कोटी रुपये खर्च करून ही ही भाजी मंडई तयार करण्यात आलेली आहे. पण तुम्ही वास्तविक ही भाजी मंडई जर पाहिली तर मला नाही वाटत याचा उपयोग सर्वसामान्य व्यापाऱ्यांना होणार आहे ना सर्वसामान्य ग्राहकांना होणार आहे. आज नगरपंचायत जबरदस्तीने सगळ्यांना दौंडी देऊन हे सांगते का सगळ्यांनी अं, भाजी बाजारात जाऊन बसा. आपण माझ्या सीओ साहेबांना एक नम्र विनंती आहे, साहेब तुम्ही शंभर टक्के रोड मोकळा करा, पण पहिल्या इथं ज्या मेन सुख सुविधा आहेत, इथे स्थानिक व्यापारी आणि बाहेरचे व्यापारी यांच्यातला जो वाद आहे तो वाद तुम्ही पहिला मिटवा. आज जर इथं तुम्ही पाहिलं तर इथं कुठल्या प्रकारची लाईटची व्यवस्था नाहीये, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाहीये, कुठलाही सीसीटीव्ही कॅमेरे नाहीयेत. मग साहेब तुम्ही कोणाच्या जीवावर आणि कोणाच्या सांगण्यावरून फक्त प्रत्येकाने त्या भाजी मंडईत जाऊन बसा असं सांगताय? याचा दोन दिवस साहेब इथे येऊन बसा, सर्वसामान्य व्यापाऱ्यांची काय तळमळ आहे आणि रोज उठून हातावर पोट असणाऱ्या व्यापाऱ्यांना तुम्ही जर वेठीस धरत असेल तर साहेब कुठेतरी तुम्ही चुकताय असं माझं म्हणणं आहे. कारण तुम्ही ज्या आकाच्या जीवावर सध्या तुमचा विकास चालू आहे तो विकास तुम्ही थांबवला पाहिजे. आमची वारंवार मागणी होती का ह्या भाजी मंडईत जर ज्या शेतकऱ्याची एक पाटी भाजी असती किंवा दोन पाटी भाजी असती साहेब, त्याला बसण्यासाठी तुम्ही कुठं सुविधा निर्माण केलेल्या आहेत? कुठल्याही प्रकारच्या सुविधा या भाजी मंडई शेतकऱ्यांना नाहीये. शेतकऱ्यांना या भाजी मंडईत बसण्यासाठी विना मोबदला इथं बसण्या बसण्यासाठी जागा द्यावी, कारण त्याच्याकडे काय लय मोठं उत्पन्न नसतंय. एक पाटी किंवा दोन पाटी भाज्या असतात, पण तुम्ही त्याचा कुठेही विचार केला नाही. त्यामुळे माझी सीओ साहेबांना नम्र विनंती, साहेब कृपा करून इथले स्थानिक भाजी विक्रेते, बाहेरचे भाजी विक्रेते यांच्यात कुठला भविष्यात वाद निर्माण होऊ नये याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. इथे संपूर्णपणे सीसीटीव्ही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था करा आणि मग या लोकांना इथं तुम्ही बसण्यासाठी त्यांच्या पाठीमागे लागा. विनाकारण फक्त कुठल्या तरी राजकीय पुढारी येऊन तुम्हाला पत्र देतात. येणारी आता नगरपंचायतचे अनेक संभाव्य उमेदवार आहेत, व मी जनतेसाठी काय करतोय हे दाखवण्यासाठी सत्ताधाऱ्यांनीच पत्र द्यायचं आणि सत्ताधाऱ्यांनीच त्याच्या हे करायचं. हा विकास सर्वसामान्य मंचरकरांना मान्य नाही. आणि तीन ते चार कोटी रुपये खर्चून तुमच्या भाजी मंडईची जर अशी अवस्था असेल तर साहेब माझं मत आहे तीन ते चार कोटी रुपयात एसी भाजी मंडई मंचर शहरात झाली असती. त्यामुळं माझा पुन्हा एक तोच प्रश्न आहे का या ठेकेदारांचा किंवा हा असा विकास सुचवणाऱ्यांचा आका कोण आहे का ज्या आकासाठी हा सगळा खर्च करण्यात येतो आहे?